हाय फ्रेंड, कसे आहेत तुम्ही सर्वजण? मस्त मजेत ना? मी पण मस्त आणि मजेत. तर तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर इथे आहे ना आम्ही गावाला गेलो होतो. त्याच्यानंतर आहे ना आम्ही इथे निघालो होतो माझ्या बहिणीच्या घरी गावाकडे. हे जातानाचा आहे ना व्हिडिओ केला होता मी बाहेरचं जरा. तर इथं आहे ना घरी गेल्यावरती तिच्या शेतामध्ये चाललो होतो, तर हा तिथं व्हिडिओ काढला होता मी. खूप छान असं सुंदर शेत होतं, ऊसाचं शेत आहे. खूप सुंदर, खूप छान वाटत होतं शेतामध्ये. शेतामध्ये मला आहे ना मोरपंख भेटले तिथं. मग मी असे छान छान नाही का फोटो काढून घेतले. बघा किती छान छान फोटो काढलेत, दोन तीनच काढलेत पण खूप छान आलेत. मला तर खूप आवडले, किती छान दिसत आहेत बघा. आणि ते शेतामध्ये ना इथं चिंचेचं झाड होतं. बघा चिंच किती छान दिसतात, बघू शकता तुम्ही. आणि त्याच्यानंतर इथं माझे भाऊ लोक आहेत ना चिंच तोडतात. तोंडाला पाणी सुटलं चिंच बघून. मस्त खूप छान. आम्ही आहे ना चिंच तोडल्या, भरपूर चिंच गोळा केल्या होत्या. बघा बा माझ्या मुलाला चिडवतोय तो, माझ्याकडे चिंच आहे म्हणून. त्याच्यानंतर घरी आलो. इथं आहे ना पिल्लू आणि माझ्या बहिणीची मुलगी आणि माझा भाऊ ते कोंबड्यांना आहे ना चारा देत आहेत. बघा कसे टाकतायत चारा दोघं मिळून. एवढी निहितला मज्जा येत होती ना ते कोंबड्यांच्या मागं पळायला, त्यांना चारा द्यायला. खूप छान त्यांनी नाही का मज्जा केली, नाही का एन्जॉय केला पूर्ण गावाकडचं. बघा कोंबड्या त्यांना चारा देत आहेत. त्याच्यानंतर ते छोटंसं बाळ पण आहे, ते पण कसं चारा देते त्यांना कोंबड्यांना. त्याच्यानंतर इथं माझी मम्मी पण गेली चारा द्यायला कोंबड्यांना. बघा इथं कसे नाही का माझी मम्मी सांगते कसं टाकायचं चारा त्याला निहितला. तर मम्मीचं बघून तो टाकतोय चारा. बघू बघा इथं
हळूहळू जा.
पाँच सौ हजार
हम्म हम्म.
बहुत हत्ते मर गया, बहुत हत्ते।
हा.
जब यहाँ गन्ना आता नहीं, मुंगली मुंगूस बहुत आप पकड़ते।
बापरे. आले आले बघ. हा. हळूहळू जा माग.
कोंबड्यांच्या मागं पळून झाल्यावरती इथं बघा कसा झोका खेळायला आला. किती छान त्याला मज्जा येत होती इथं झोका खेळायला. त्याला झोका खूप आवडतो, एन्जॉय करतोय चांगला छान मस्तपैकी. त्याला उतर म्हणलं तरी तो उतरत नव्हतं झोक्यावरून. त्याच्यानंतर इथं त्यांच्या दारामध्ये नारळाचे झाडं बघा किती छान आणि सुंदर दिसत आहेत. आम्ही त्यातलं नारळ पाणी पण पिलं, खूप छान आणि गोड होतं मस्त. इथं परत कसा खेळतोय छान. त्याच्यानंतर मी पण इथं झोक्यावरती बसले. तर असा होता गावाकडचा व्हिडिओ. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.